न्यू इंग्लिश स्कूल पिंपरी निर्मळ या ठिकाणी नुकताच सायबर सेमिनार संपन्न झाला आहे. police अधीक्षक कार्यालय अहमदनगर, सायबर police स्टेशन तसेच M K C L यांच्या संयुक्त विद्यमानं एल एल सी प्रमुख श्रीयुत गणेश आठरे सर यांच्या मार्गदर्शनाखाली हा सेमिनार गायकवाड क्लासेस अस्तगाव यांच्या वतीनं घेण्यात आला आहे.
मुट्टे सर, गायकवाड मॅडम आणि शेलार मॅडम विद्यालयामध्ये मुख्याध्यापक म्हणून मी हार्दिक हार्दिक स्वागत करतो.
दिवसेंदिवस सायबर गुन्ह्यांच्या क्षेत्रात प्रचंड प्रमाणात वाढ होत आहे आणि त्यामुळे शालेय विद्यार्थ्यांना सायबर सिक्युरिटी लक्षात यावी या हेतूनं एम के सी एलच्या वतीनं श्री अजिंक्यदेव गायकवाड यांनी न्यू इंग्लिश स्कूल पिंपरी निर्मळ या ठिकाणी विद्यार्थ्यांना सुरक्षेसंदर्भात सोशल मीडिया अवेअरनेस व इतर महत्त्वाच्या गोष्टींच्या बाबत मार्गदर्शन केलं आहे.
दोन
मोबाईलचा अनावश्यक आणि चुकीच्या पद्धतीने होणारा वापर, व्हॉट्सअप, फेसबुक, इंस्टाग्राम, ट्विटर यांसारख्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्म्सला हाताळताना सुरक्षेची न घेतलेली काळजी, तसेच ऑनलाईन बँकिंग क्षेत्रातली फ्रॉड यासारख्या अनेक गोष्टींवरती या सेमिनारमधून विद्यार्थ्यांना अवगत करण्यात आलं. विद्यार्थ्यांपर्यंत हा जनजागृतीचा कार्यक्रम पोहोचण्यासाठी विद्यालयाचे मुख्याध्यापक श्रीयुत चव्हाण सी बी यांनी विशेष सहकार्य केलं आहे.
आणि अशा सर्व प्रकारच्या गुन्ह्यांचा समावेश हा सायबर या चार शब्दांमध्ये.
या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन श्रीयुत चिंधे सर, आभार श्रीमती सोनवलकर ए एम, तर फलक लेखन श्रीयुत निकाळे आर आर यांनी केले आहे. या प्रसंगी श्री वाघमारे सर, श्री आयनर सर, श्रीमती कडू मॅडम, सौ मुरादे मॅडम आदी शिक्षक वृंद उपस्थित होते. एम के सी एलच्या अधिकृत गायकवाड क्लासेस अस्तगावच्या संचालिका सौ सुषमा गायकवाड यांनी राहता तालुक्यातील सर्वच शाळांमध्ये हा अभियान संपन्न करण्याचं ठरवलं आहे. विद्यालयाचे मुख्याध्यापक सन्माननीय श्री चव्हाण सेबी सर यांनी सदरच्या सेमिनारवर आपलं मनोगत व्यक्त केलं आहे.
police अधीक्षक कार्यालय अहमदनगर सायबर police स्टेशन यांच्या वतीने सायबर सिक्युरिटी व जनरल जनजागृती राबविण्याच्या अंतर्गत आज आमच्या न्यू इंग्लिश स्कूल पिंपरी निर्मळ विद्यालयामध्ये मी मुख्याध्यापक असं सांगू इच्छितो की राहत्याचे अजिंक्यदेव गायकवाड साहेब यांनी आमच्या विद्यालयामध्ये येऊन cyber crime, आर्थिक आपले फ्रॉड कसे होतात, आपण व्हॉट्सअपवरती किंवा इंस्टाग्रामवरती, फेसबुकवरती ज्या येणाऱ्या लिंक आहेत त्या लिंक ओपन करून आपण त्याच्यावर जी काही माहिती पाठवतो त्याच्यामुळं आपली कशी फसगत होते हे त्यांनी अतिशय शांतपणे, व्यवस्थित संवाद रूपाने विद्यार्थ्यांना बोलतं करून त्यांच्याकडून सगळी चुकीची माहिती ही आपण कशी इतरांना सांगतो ती आपण सांगू नये. त्याच्यामुळे आपला आर्थिक तोटा होतो, आर्थिक नुकसान होतं आणि आपल्याला फार मोठ्या पश्चातापाला सामोरं जावं लागतं. आणि म्हणून आपण कोणतीही आपली वैयक्तिक माहिती ही मोबाईलवरती टाकू नये आणि जरी आपल्याला चुकून एखाद्याने चुकीची लिंक पाठवली तरी ती आपण खात्री झाल्याशिवाय ओपन करू नये. त्याचप्रमाणे ए टी एमचा वापर करतानासुद्धा ए टी एममध्ये गेल्यानंतर तो एकच कॅमेरा आहे का, दोन कॅमेरा आहे का हे आपण खात्रीपूर्वक पाहिलं पाहिजे. किंवा ज्या ठिकाणी कार्ड आपण स्वॅप करतो ते मशीन ओरिजिनल आहे का डुप्लिकेट बसवलेलं आहे हे पण आपण खात्रीशीरपणे पाहिलं पाहिजे, नंतरच ए टी एमचा वापर केला पाहिजे, म्हणजे आपली आर्थिक फसवणूक होणार नाही. अशी अतिशय सुंदर अशी माहिती गायकवाड साहेब यांनी आपल्या विद्यालयाला दिली, विद्यार्थ्यांना दिली. त्याबद्दल मी विद्यालयाच्या वतीने त्यांचे मनपूर्वक आभार मानतो.
नमस्कार विद्यार्थी मैत्रिणींनो, माझे नाव घोरपडे आरती विलास. मी दीड कोटी जिज्ञासूंनी केलेला M S I T हा कोर्स अस्तगाव येथील सर्वांचे आवडते गायकवाड क्लासेस इथे केलेला आहे. मला एम के सी एल इराने ब सग ब टायपिंग स्किलबद्दल खूप सारी सांगितलेला खूप सारं काही सांगितलेलं आहे. टायपिंग स्किलमध्ये कोणती कोणत्या कीला कोणती फिंगर वापरावी हे पण सांगितलेलं आहे. धन्यवाद एम के सी एल. तर मी विद्यार्थी मित्रांनो, तुम्ही ह्या डिजिटल क्लासमध्ये दोन पाऊल पुढे राहा. धन्यवाद.
जाणून घेऊ न्यू एज करिअर्सच्या विविध संधी. स्मार्ट पद्धतीने शिकू आणि हो जॉब रेडी. नव्या दशकाची सुरुवात, भविष्याची रुजवात. M S C I T करून करू समृद्धीची सुरुवात.